सगळ्यांचं स्वागत. पहिली बातमी आंतरराष्ट्रीय स्वरूपाची. गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेल्या इस्रायल इराण युद्धामध्ये आता अमेरिकेनं उडी घेतली आहे. नेहमीच इस्रायलसाठी कवच कुंडल ठरणाऱ्या अमेरिकेनं इराणच्या 3 आण्विक तळांवर जोरदार हल्ला केलाय. fordo, natanz आणि esfahan इराणसाठी आण्विक शस्त्रांच्या दृष्टीनं हे 3 मोठे तळ आणि अमेरिकेनं याच तळांना लक्ष्य केलं. स्वतः अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी माध्यमांशी संवाद साधत या कारवाईबद्दल माहिती दिली. दरम्यान परवाच अमेरिकेनं इराणला 2 आठवड्यांची मुदत दिली होती. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांसोबत बैठक घेतल्यानंतर donald trump यांनी इराणवर हल्ल्याचा निर्णय घेतला. तर donald trump यांनी नेमकी याबाबत काय माहिती दिली आहे पाहूया.
A short time ago, the U.S. military carried out massive precision strikes on the three key nuclear facilities in the Iranian regime, Fordo, Natanz, and Esfahan. Everybody heard those names for years as they built this horribly destructive enterprise. Our objective was the destruction of Iran's nuclear enrichment capacity and a stop to the nuclear threat posed by the world's #1 state sponsor of terror. Tonight, I can report to the world that the strikes were a spectacular military success. Iran's key nuclear enrichment facilities have been completely and totally obliterated.
दरम्यान 3 आण्विक तळांवरचा हल्ला हा फक्त ट्रेलर होता. आम्ही ठरवलं तर आणखी मोठे हल्ले करू शकतो. त्यामुळे इराणनं शांततेचा मार्ग स्वीकारावा किंवा उद्ध्वस्त होण्यासाठी तयार राहावं, अशा शब्दात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी इराणला इशारा दिलाय.
With all of that being said, this cannot continue. There will be either peace or there will be tragedy for Iran far greater than we have witnessed over the last 8 days. Remember, there are many targets left. Tonight's was the most difficult of them all, by far, and perhaps the most lethal. But if peace does not come quickly, we will go after those other targets with precision, speed, and skill. Most of them can be taken out in a matter of minutes. There's no military in the world that could have done what we did tonight, not even close. There has never been a military that could do what took place just a little while ago.
तर इराणवर हल्ला करणाऱ्या अमेरिकेचं आणि राष्ट्राध्यक्ष donald trump यांचं कौतुक करताना इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांना शब्द अपुरे पडत होते. या जगाचा कैवारी फक्त आणि फक्त अमेरिकाच आहे, अशा अनुषंगाची प्रतिक्रिया नेतन्याहू यांनी दिली आहे.
Congratulations, President Trump. Your bold decision to target Iran's nuclear facilities with the awesome and righteous might of the United States will change history. In Operation Rising Lion, Israel has done truly amazing things. But in tonight's action against Iran's nuclear facilities, America has been truly unsurpassed. It has done what no other country on earth could do. History will record that President Trump acted to deny the world's most dangerous regime the world's most dangerous weapons. His leadership today has created a pivot of history that can help lead the Middle East and beyond to a future of prosperity and peace.
तर अमेरिकेनं इराणवर केलेल्या हल्ल्याची जेवढी जगभर चर्चा होतीये तेवढीच चर्चा या हल्ल्यासाठी वापरलेल्या बॉम्बची आणि लढाऊ विमानांची होतीये. b-2 bomber या अत्याधुनिक विमानाच्या मदतीनं अमेरिकेनं इराणच्या आण्विक तळांवर gbu-57 हा महाकाय बॉम्ब फेकलाय. विशेष म्हणजे 44 तासांचा प्रवास केल्यानंतर इराणचं fordo हे आण्विक तळ उद्ध्वस्त करण्यात आलंय. b-2 bomber विमानाची वैशिष्ट्ये म्हणजे हे विमान शत्रू राष्ट्राच्या रडारची नजर चुकवून प्रवेश करू शकतं. तर gbu-57 bomb हा तब्बल 13,000 किलो वजनाचा असतो. भूगर्भात दडलेल्या शत्रूंचे अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी या बॉम्बचा वापर केला जातो. तर याची काही वैशिष्ट्य पहा. मॅसिव्ह ऑर्डनन्स पेनेट्रेटर बॉम्बची gbu-57 अशी ओळख आहे. भूमिगत बंकर्स आणि त्यातील अण्वस्त्र नष्ट करण्यासाठी याचा वापर केला जातो. दक्षिण कोरिया आणि इराणला लक्ष्य करण्यासाठी अमेरिकेकडून gbu-57 बॉम्बची निर्मिती करण्यात आली. 2004 मध्ये बोईंग आणि नॉर्थॉप ग्रुमन कंपनीकडून याची निर्मिती करण्यात आली. याचं वजन आहे 13,000 किलो. जमिनीखाली 200 फूट खोलवरचे बंकर्स नष्ट करण्याची याची क्षमता आहे. GPS आणि इनर्शियल नॅव्हिगेशन सिस्टीमनी ही यंत्रणा सुसज्ज आहे. लक्ष्याचा अचूक मागोवा घेऊन वेध घेण्याची क्षमता यामध्ये आहे.